जनगणनेसह जातीय जनगणनेची अधिकृत अधिसूचना आज भारताच्या राजपत्रात जारी झाली. जनगणनेत पहिल्यांदाच जातीय जनगणनेचा समावेश केला आहे. चौतीस लाख प्रगणक, पर्यवेक्षक आणि सुमारे एक लाख तीन हजार जनगणना कर्मचारी अत्याधुनिक मोबाईल डिजिटल माध्यमांचा वापर करून जनगणनेचं काम करतील. ही जनगणना दोन टप्प्यामध्ये केली जाईल. पहिल्या टप्प्यात घरांची यादी तयार करणं, प्रत्येक घराची राहण्यासाठीची स्थिती तपासणं आणि मालमत्ता आणि सुविधा यांची माहिती संकलित केली जाईल. दुसऱ्या टप्प्यात लोकसंख्या गणना, प्रत्येक घरातील प्रत्येक व्यक्तीची लोकसंख्या शास्त्रीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक माहिती आणि इतर तपशील गोळा केले जातील. जनगणना मोबाईल ॲप्लिकेशन वापरून डिजिटल माध्यमातून केली जाईल. लोकांना स्वगणनेची सुविधा देखील उपलब्ध करून दिली जाईल. संकलन, प्रसारण आणि माहिती साठवणुकीच्या वेळी डेटा सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी अत्यंत कडक डेटा सुरक्षा उपाययोजना केल्या जातील. जनगणना एक मार्च दोन हजार सत्तावीसपासून सुरू होणार आहे. या जनगणनेची संदर्भ तारीख एक मार्च आणि वेळ रात्रीचे बारा ही धरली जाईल. लडाख या केंद्रशासित प्रदेशात तर जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यातल्या बर्फाळ प्रदेशात ही जनगणना एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीसपासून सुरू होईल. याआधी वर्ष दोन हजार अकरामध्ये जनगणना केली होती. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये जनगणना अपेक्षित होती, मात्र कोविडमुळे ती होऊ शकली नव्हती. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणानं आधार कार्ड निःशुल्क अद्ययावत करण्याची